नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उद्या चौदा जानेवारी आणि उद्या आहे भोगी. मकर संक्रांतीच्या आदला दिवस असतो भोगीचा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या दोन्ही दिवसांना अतिशय जास्त महत्त्व आहे. त्यामुळे भोगी कशी साजरी करावी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की काय करावं याबद्दल तर माहिती जाणून घेऊयाच, पण त्यासोबतच मकर संक्रांतीचा दिवस हा इतका महत्त्वाचा का आहे याविषयीची छोटीशी कथा आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी पुराणामध्ये सांगितलेली आहे. तर मकर संक्रांतीशी जोडलेली एक सूर्य आणि शनीचे वरदान असलेली कथा जाणून घेऊया, कारण मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि बरेचसे ग्रह सुद्धा बदलतात आणि त्यानुसार ज्या ग्रहांची दिशा बदलली असेल किंवा ज्या ग्रह मारक असतील तर त्यांचा त्या त्या राशीतील लोकांवर प्रभाव पडतो. सूर्यदेवाला मकर संक्रांतीच्या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे आणि शनिदेव आणि यमराज हे सूर्यदेवाचे पुत्र आहेत, म्हणून या पिता पुत्रांचीच ही कथा आहे. एकदा सूर्यदेवाची तब्येत खूप खराब असते, त्यावेळी यमराज त्यांना वडिलांना आपल्या बघायला येतो आणि त्यांना दुःखी अवस्थेत पाहून त्यांना खूप वाईट वाटते. आणि ज्यावेळी त्यांची तब्येत खराब राहते तर ते त्यांच्या एका दुसऱ्या पुत्राच्या घरी म्हणजे शनीच्या घरी असते. ही अवस्था पाहून यमराजाला खूप राग येते आणि त्याला वाईटसुद्धा वाटते. तर त्यामुळे यमराजाला काम असते मोक्षप्राप्ती देण्याचं, तर यमराज यासाठी तपश्चर्या करतो आणि तपश्चर्या करण्या केल्यानंतर सूर्यदेवाला घेऊन जाण्यासाठी विनंती करतो. त्यावर सूर्यदेव नाराज होतात, खूप रागावतात आणि ज्या राशीमध्ये सूर्यदेव असते ती रास म्हणजे शनीची रास आणि त्या राशीतून जी मेन शनीची रास असते ती म्हणजे कुंभ. तर राग आल्यामुळे ही कुंभ रास जळून जाते. सूर्याच्या रागामुळे कुंभ रास जळल्यामुळे शनी व त्याची आई छाया हिला हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. आपल्या भावाला आणि सावत्र आईला हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे हे पाहून यमराजाला खूप वाईट वाटते. यमराज सूर्यदेवाकडे जातात आणि त्यांच्या कल्याणासाठी त्यांना समजवतात. तेव्हा यमराजाच्या म्हणण्यावर विचार करून सूर्यदेव थोडे नरमतात आणि सांगतात की शनी जेव्हा दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत येईल तेव्हा शनीचे घर धनधान्याने भरून जाईल. यावर शनी महाराज प्रसन्न होतात आणि ते सुद्धा म्हणतात, मकर संक्रांतीला जे कोणी सूर्यदेवाची पूजा करतील त्यांना शनी दशेचे जे त्रास असेल तर ते दूर होतील. म्हणून मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तो हिंदू पंचांगानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी ग्रहांची जी जागा असेल ती बदलल्या जाते आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावर पडत असतो. तर जाणून घेऊया संपूर्ण मकर संक्रांतीविषयीची आणि भोगीची माहिती. त्यामुळे मकर संक्रांतीला अवश्य सूर्यदेवाचे पूजन करा आणि जो मंत्र मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे अवश्य जाप करा. संपूर्ण भारतभर साजरा केला जाणारा आणि वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती.
आपण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती या नावाने हा सण ओळखतो, पण संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या नावाने हा सण ओळखला जातो. जसे पोंगल, बैसाखी, उतरण या वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो आणि साजरा सुद्धा केला जातो. तर या सणाची आपल्या महाराष्ट्रामध्ये पूजा कशी करतात त्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भारत हा कृषीप्रधान देश आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त शेतकरी आहे आणि जानेवारीमध्ये पौष महिन्यात हा सण येतो, त्यामुळे पौष महिन्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची पिकाची काढणी झालेली असते. तर या पिकाची काढणी झाल्यानंतर जे त्यांच्या घरात वाण येते या वाणांची पूजा केली जाते. या पूजेला सुगड पूजा म्हणतात. घरातील महिला ही सुगड पूजा करते. तर सुगड पूजा कशी केली जाते? तर काळ्या किंवा तांबड्या रंगाचे जे सुगड असतात त्याला आपण छोटे मटके सुद्धा म्हणू शकतो. तर या सुगडाची पूजा केली जाते. या पूजेला सुगड पूजाच का म्हणतात? खरं तर सुगड हा शब्द जो आहे तो अपभ्रंश होऊन आलेला आहे. आधी तो सुघट होता, म्हणजे सुघटित असा घट, तो आपण देवापुढे घट मांडतो तो असा घट, आणि या घटात शेतात बहरलेले जे नवधान्य असते ते ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा ही फार पूर्वीपासून आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जात होती. आता अन्नधान्य प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तीळ हे इत्यादी प्रकारचे धान्य ठेवले जात होते. तर सुगड पूजा ही कशी केली जाते? सुगड पूजा ही पाटावर किंवा चौरंगावर केली जाते. पाटावर तांबड्या रंगाचा, लाल रंगाचा किंवा सोनेरी रंगाचा कापड टाकून त्यावर तांदळाची रास टाकावी आणि पाटाभोवती रांगोळी टाकावी. त्यावर गव्हाची रास सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि त्या पाटावर किंवा चौरंगावर पूजा मांडावी. पूजा मांडण्याआधी आधी चौरंगावर स्वस्तिक काढून घ्यावं, त्यानंतर त्यावर कापड टाकून त्यावर रास मांडावी आणि त्यानंतर त्यावर सुगड ठेवावे. सुगड ठेवण्याआधी त्याला ओल्या हळदी कुंकवाने त्यावर रेषा ओढाव्या. त्यानंतर त्याच्यात शेतामध्ये पिकणारे सर्व वाणं टाकावी, जसे हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, गव्हाच्या लोंब्या, जे आपल्या शेतामध्ये पिकतं ते सर्व त्यामध्ये टाकल्या जाते. मटरच्या शेंगा आणि हिवाळ्यामध्ये जे जे वाणं असतात ते ते त्यामध्ये टाकून त्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा मांडावी. काही ठिकाणी दोन सुगड ठेवून, जसे काळ्या रंगाचे सुगड हे खाली ठेवले जाते आणि त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवून याची पूजा मांडली जाते. कोकणामध्ये असे प्रकारची पूजा मांडली जाते आणि त्या सुगडाला हळद, अक्षदा, फुले वाहून कुंकू लावून मनोभावाने नमस्कार करून त्याला धूपदीप अर्पण करून त्यासमोर नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी विशेष करून नैवेद्य हा सर्व तिळाच्या पदार्थाचा बनलेला असतो. तिळाचीच भाजी असते, तिळाची भाकरी किंवा पोळी, सर्व साहित्यामध्ये तीळ वापरले जाते. तसेच तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. ते सर्व वस्तूमध्ये तिळाचा उपयोग जास्त केला जातो. तसेच देवापुढे या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा सुद्धा लावला जातो.
तसेच सुगड पूजेमध्ये कोणकोणतं साहित्य असते? तर सुगड पूजेमध्ये हे सर्व साहित्य असतं जे आतापर्यंत आपण व्हिडिओमध्ये बघितलं आहे. सुगड पूजेमध्ये शक्यतो ऊसाची खोपडी बांधली जाते आणि त्यानंतर त्या खोपडीखाली सर्व सुगडाची पूजा केली जाते. त्या पूजेमध्ये खूप साऱ्या प्रकारचे वाणं असतात, सुगड असतात आणि ते सुगड म्हणजे मडके, त्या मडक्यामध्ये ते वाणं टाकले जाते. जसे ऊस, बोरं, मटरचे शेंगा, भुईमुंगाच्या शेंगा इत्यादी प्रकारचे जे सर्व वाणं असतात ते असतात आणि त्या सुगड पूजेमध्ये ते टाकून त्याची पूजा केली जाते. सोबतच या दिवशी तिळगुळाला सर्वात जास्त महत्त्व आहे, म्हणून तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणून या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन हा सण साजरा करतात.
आणि त्यानंतर
त्यानंतर सवाशीन स्त्रिया एकमेकींना वाणं लुटतात. ह्या एकमेकींच्या घरी जाऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, म्हणजेच वाणं लुटतात आणि सर्व छोटी मुलं पतंग वगैरे उडवून हा सण साजरा करतात. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू.